समृद्धी महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत एक बिबट्या ठार झाल्याची धक्कादायक घटना ही समोर आली आहे. समृद्धी महामार्गावर छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील जयपूर वरझडी शिवारात तेरा एप्रिल रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास ही माहिती उघडकीस आली. सदर घटना ही रात्री वाहनाच्या धडक दिल्याने झाल्याची घटना वन विभागाने व्यक्त केली आहे. पहाटे पाचच्या सुमारास वनरक्षक ए बी साबळे यांना महामार्गावर जयपूर शिवारात एक बिबट्या जखमी अवस्थेत पडलेला असल्याची माहिती कळाली. त्यांनी ही माहिती वरिष्ठ तत्काळ वरिष्ठांना दिली. त्यात सहाय्यक वनरक्षक वनीकरण विभाग आशा चव्हाण व वनपरिक्षेत्र अधिकारी सागर कुटे, वनपाल एन डी तांगडे व वनमजूर सुभाष बचाटे, फकीरचंद सोनवणे यांना दिली. त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत त्या ठिकाणी हे सर्वजण दाखल झाले व समृद्धी महामार्ग जयपूर शिवारात येथे पोहोचून त्यांनी सदर बिबट्याची पाहणी केली व मृत अवस्थेत असलेला बिबट्या महामार्गावरून त्यास वन विभागाच्या शासकीय वाहनातून त्याला ठिकाणी कुंभेफळ येथील नर्सरी गट क्रमांक दोनशे बावन्न कक्ष क्रमांक दोनशे वीस या ठिकाणी घेऊन येण्यात आले. त्या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी यांना बोलवण्यात आलं व पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर गजानन चव्हाण, डॉक्टर प्रफुल्ल घोडके व डॉक्टर ओहळ मॅडम व डॉक्टर पैठणकर यांनी शवच्छेदन करून त्यास पंचनामा केला. सदर बिबट्या हा अज्ञात वाहनाच्या धडकेने मृत्यू झाला आहे असे घटनास्थळी डॉक्टरांच्या वतीनं व वन विभागाच्या वतीनं सांगण्यात आले. सदर घटना वन विभाग व पशुवैद्यकीय अधिकारी स्थळ यांनी पाहणा पंचनामा करून घटनेचा पुढील तपास हा करण्यात येत आहे. Sarvadnya news, Chhatrapati Sambhajinagar, Karmad.
अ, मी डॉक्टर गजानन चव्हाण, पशुधन विकास अधिकारी करमाड. आज सकाळी अ, साडेसात वाजता अ, वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून अ, दूरध्वनी संदेश आला की एक अ, बिबट्या अ, मृतावस्थेत समृद्धी महामार्ग अ, आढळलेला आहे. तर अ, त्या त्या अनुषंगाने मी आणि माझे सहकारी डॉक्टर घोडके आणि ओहोल मॅडम आम्ही तिघेजण तिथे घटनास्थळी पोहोचलो. घटनास्थळी पोहोचल्याच्या नंतर आम्ही त्या मृत बिबट्याचे शवविच्छेदन करून तसा अहवाल आम्ही अ, त्यांच्याकडे सुपूर्द केला आहे.
बरं, घटनेचा का म्हणजे कशाने घटना घडली असावी असा अंदाज तुमचा?
अ, ही घटना रोड ॲक्सिडेंटची घटना आहे आणि त्यामध्ये त्याच्या आतड्या परी पूर्णपणे त्याच्या पोटाच्या बाहेर आलेल्या होत्या. त्याचे कमरेचं हाड, त्याचं अ, आतमधले जे काही व्हायटल ऑर्गन्स आहेत, म्हणजे जे काही मधले अवयव आहेत, ते सर्व डॅमेज झालेले होते आणि ही केस एक ॲक्सिडेंटची केस आहे असं प्रथमदर्शी निदर्शनास येतो.
चालेल, ओके, चालेल, thank you.